संघर्ष टाइम्स समस्या जनतेची युवा नेते हर्षल मोरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा कर्जत नगर परिषद हद्दीतील दहिवली येथील रहिवासी आणि उत्साही युवा नेते हर्षल मोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला समाजकार्यात नेहमी सक्रिय असलेल्या हर्षल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या राहत्या घरी चौदा ऑक्टोंबर रोजी सायंकाळी मित्रपरिवाराने विशेष समारंभाचे आयोजन केले होते हर्षल मोरे हे कर्जत शहर व परिसरात विविध सामाजिक उपक्रमांमुळे ओळखले जातात युवकांमध्ये त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्या मित्रपरिवाराचा विस्तारही मोठा आहे वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक अने सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते मित्रपरिवार तसेच सर्वपक्षीय नेते उपस्थित राहून हर्षल मोरे यांना शुभेच्छा दिल्या याप्रसंगी कर्जत शहरातील अनेक राजकीय आणि सामाजिक व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या कार्यक्रमात आनंदी वातावरणात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला हर्षल मोरे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि शुभेच्छुकांचे मनपूर्वक आभार मानले सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट